राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्र पवार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त चेंबूर तालुक्याच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून माजी नगरसेवक अनिल पाटणकर, Mumbai उपाध्यक्ष मुबारक खान, नवाकाळ वृत्तपत्राचे उपसंपादक शंकर कडव, चेंबूर तालुकाध्यक्ष दीपक सावंत यांच्यासह माजी पोलीस अधिकारी शिवाजी चव्हाण, आम आदमीचे नेते सुदेश पटेल सर, उपाध्यक्ष कुमुद जयकरताई, काँग्रेसचे नेते राजेंद्र नगराळे, अध्यक्ष ब्लॉक अध्यक्ष संभाजी लोखंडे, जितेंद्र शिंदे, Mumbai सचिव अण्णाभाऊ साठे स्मारकचे खजिनदार योगेश शिंदे, सुंदर साहेब जिल्हा कमिटी भालचंद्र पाटील, प्रवीण घाडगे, रामचंद्र मिस्त्री, मांगीलाल ओझा, जगन्नाथ घोडके साहेब, Mumbai सचिव अध्यक्ष महादेव शिंदे, अध्यक्ष दीपक पाटील, अध्यक्ष रितेश पवार, अध्यक्ष भालचंद्र दळवी, अध्यक्ष जगदीश दया, जिल्हाध्यक्ष शमशाद तुर्की, महिला तालुका अध्यक्ष अंजू मोरे, युवा तालुका अध्यक्ष संजू कोळी, तालुका सचिव दीपक बागुल, संदीप पाडावे, रवी गायकवाड, सिद्धेश ठाकूर, उपाध्यक्ष लता घाडगे, सायली पेडणेकर, वंदना सावंत, गीता कदम, अनिता बागुल, रत्नप्रभा मेजारे तसेच अनेक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
हा कार्यक्रम गेल्या एक महिन्यापासून आमचा प्लॅनिंग होता की 5 जूनला साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटणार आणि ते आज आम्ही वाटले. आज 70वा वाढदिवस आहे, पण कमी 250-300 लोकांना आम्ही आज छत्र्या वाटल्या आहे. कारण आज ज्यांचा बड्डे आहे त्या माणसामुळे आम्ही आज इथपर्यंत गेलो पदापर्यंत. मी एक छोटासा कार्यकर्ता होता राष्ट्रवादीचा, त्या साहेबांमुळे वार्डाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, गव्हर्नमेंटची कमिटी हे साहेबांमुळे मिळाली आणि आजपर्यंत त्यांच्यामुळे मी पुढे गेलो. आणि ही संघटनेची चेंबूरमध्ये जी वाढली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, या त्या माणसाची मार्गदर्शनाखाली पूर्ण पक्ष वाढला आहे. आणि आज साहेबांना मी बोललो या, पण साहेब बोलले, साहेब थोडा व्यस्त होते, कारण साहेबांना तर Mumbai चं काम, प्रदेशचं खूप काम वाढलं आहे, त्यामुळे तरी पण साहेब बोलले तुम्ही करून घ्या. सगळे आमचे कार्यकर्ते आले, आमचे मित्र संभाजी लोखंडे आले, सगळे प्रतिष्ठे आमचे शिंदे साहेब आले, खूप सुंदर साहेब आले, आमचे मॅडम आले जिल्हाध्यक्ष, या सगळ्याच्या मेहनतीने हा कार्यक्रम आम्ही घेतला. आणि फक्त केक कापून नाही, आम्ही ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या दिल्या, कारण ज्येष्ठ नागरिकांची कंडिशन 60 वर्षांनंतर खूप बेकार असते. आणि ते काम मी आमची एक संस्था आहे अपंग अंध निराधार समिती, त्याच्या अध्यक्ष माझे मिसेस वंदना दीपक सावंत आहे, त्यांच्यामार्फत आम्ही 1960 लोकांना आतापर्यंत पेन्शन चालू केलेत. घराघरात आम्ही 1500 रुपये पेन्शन आज लोकांना, ती पण मेहरबानी रवींद्र पवार साहेबांची आहे. त्या साहेबांनी जर मला कमिटीवर पाठवलं नसतं संजय गांधीच्या, तर मी लोकांना पेन्शन चालू केलंच नसतं. तर साहेबांचा मी आभार मानीन आणि साहेबांना मी शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या. असं साहेबांचं अजून ह्याच्या पुढच्या वर्षी आम्ही अजून मोठा वाढदिवस करू, ह्या आमच्या शुभेच्छा पक्षाच्या वतीने.
सावंत जे आहेत तालुका अध्यक्ष आहेत राष्ट्रवादीचे, पण आम्ही बरेच वर्ष एकमेकाला चांगले ओळखतो.
जवळजवळ मला वाटतं शालेय जीवन संपल्यानंतर त्यांनासुद्धा मी एक चांगल्या प्रकारे बघतोय की राष्ट्रवादीची स्थापना झाल्यापासून एकदम त्या पार्टीबरोबर एवढ्या विश्वासानं आणि त्या विभागात घाटल्यासारख्या परिसरात काम करायचं म्हणजे तिथे तुम्ही एक दिवस ज्या काम नाही करता तर त्या दिवशी लोकांना वाटतं की बाबा विसरले का काय. कारण पूर्णपणे आमचा पट्टा 100% मराठी माणसाचा पट्टा आहे आणि मराठी माणूस जेवढा प्रेम करतो तेवढा डबल राग पण करत असतो. त्याच्यामुळे त्या ज्या पद्धतीने त्यांनी कामकाज करतायत आणि खरंच हे वाढदिवस, नेत्यांचे वाढदिवस, मला तर म्हणजे मी पण नेत्यांच्या घरी जाऊन केक बीक कापण्यापेक्षा मी पण त्या दिवशी विभागातच असे लोकोपयोगी कार्यक्रम घेतो, जेणेकरून की त्या वाढदिवसाचं काहीतरी फलित नेत्यांना पण समाधान वाटतं की माझा वाढदिवस तिकडे या प्रकारे साजरा, प्रबोधन म्हणजे चांगल्या प्रकारे समाजसेवेने साजरा होतोय. आणि दीपक ते काम सातत्याने करतायत. रोजच निराधार महिलांच्या बाबतीत असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल, प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांचे असतील, सातत्याने काम त्यांचं चालूच असतं. आणि आता तर महाविकास आघाडीमध्ये आम्ही लोकांनी एकत्रित पद्धत ज्या पद्धतीने तुम्ही बघताय की कालपर्यंत कुठले चॅनलच दाखवत नव्हतं की दक्षिण मध्य Mumbai आम्ही निवडून येतोय म्हणून, पण आम्हाला कार्यकर्त्यांना ठाम विश्वास होता की ज्या पद्धतीने आम्ही, कारण एका धनशक्तीला जनशक्तीने दिलेलं उत्तर आणि खरंच महाविकास आघाडीने मी म्हणेन की ज्यावेळेस युतीत एवढी घट्ट कामं नव्हती झाली प्रचाराची, कारण मी तिकडे पण काम केलं, इकडे पण काम केलं आहे, पण आज ज्या पद्धतीने महाविकास आघाडी शरदचंद्रजी पवार साहेब असतील, राहुल गांधींचं नेतृत्व आहे ते नानाजी पटोळे असतील त्यांच्या मार्गदर्शन आणि उद्धवसाहेब आदित्ययांच्या मार्गदर्शनाखाली ज्या पद्धतीने महाविकास आघाडीने महाराष्ट्रात काम केलं ना, म्हणजे ते चॅनलवाले पण सांगत नव्हते की ते सांगत होते 35 तिकडे 40 तिकडे आणि आम्हाला 10 दाखवत होते. आज बघितलं गंगा उलटी वाहत नाही, पण आज गंगेने सुद्धा सांगितलं की बाबा तुमच्यासाठी मी उलटी वाहणार. आणि आज 30चा एवढा मोठा ताकदीचा आकडा जी येणाऱ्या विधानसभेला मोठी ताकद महाविकास आघाडीला मिळाली आणि त्याचं सर्व श्रेय ह्या सगळ्या आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना जातं. आणि त्याच्यात पण पक्ष काम करत असताना पुन्हा एकदा असे कार्यक्रम राबवायचे म्हणजे ही खरी समाजसेवकाची लक्षणं आहेत. म्हणून मी आज तिकडून वेळात वेळ काढून आलो की नाही म्हटलं साहेबांच्या शुभेच्छावर कार्यक्रम आहे जन्मोत्सवाच्या निमित्त, जन्माच्या निमित्ताने, पण दीपकला शुभेच्छा देणे हे महत्त्वाचं होतं म्हणून मी आलो. मी खरंच साहेबांना शुभेच्छा मनापासून देईन की पवार साहेब तुम्ही फक्त जगत राहा, कारण तुमची प्रेरणा, तुमचं मार्गदर्शन चेंबूरच्या आघाडीच्या कार्यकर्त्यांना जगात कामाची प्रेरणा देत आहे. धन्यवाद.
मी शमशाद तुर्की, जिल्हाध्यक्ष, दक्षिण मध्य Mumbai. आज अनिल देसाई साहेब आपले जिंकून आले तिकडे आणि रवींद्र साहेबांचा वाढदिवस आहे म्हणून आज इथे साजरं केलं आहे. दीपक सावंतबाई जे कामं करतायत आपल्या तालुक्यामध्ये ते अतिशय सर्वश्रेष्ठ आहे आणि ज्येष्ठ नागरिकांना ते छत्री वाटपचा आज त्यानिमित्ताने ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटपचा कार्यक्रम घेतला, ते खूपच छान आहे. आणि सगळी महिलांना, सर्व महिलांना मी हे देते, एक विशेष बेस्ट विशेष देते की ते त्यांचे जे काम आहेत, त्यांची जे लगन आहे, त्यांची जे ऊर्जा आहेत ते अशीच चालू ठेवायची आहे, कारण आपल्याला कॉर्पोरेशन आणि अजून पुढे राज्यसभा लोकसभा जिंकायचं आहे. तेवढेच सांगते आणि दोन शब्द संपवते. धन्यवाद.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार साहेबांचे अत्यंत विश्वासू सहकारी रवींद्र पवार साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमचे सहकारी मित्र राष्ट्रवादी चेंबूर तालुक्याचे अध्यक्ष दीपक सावंत साहेब यांनी या ठिकाणी छत्री वाटपाचा एक सुस्त कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. मी दीपक सावंत यांना शुभेच्छा देतो आणि सन्माननीय रवींद्र पवार साहेब यांना सांगली जिल्हा विकास संघ काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. सातत्यानं सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे रवींद्र पवार साहेब एक अत्यंत चेंबूरमधलं नावाजलेलं व्यक्तिमत्व आहे, जे सातत्यानं सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असतात. राष्ट्रवादीचे एक प्रमुख पदाधिकारी ते आहे, महाराष्ट्र प्रदेशाचे आहेत आणि अशा या रवींद्र पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज या चेंबूरच्या ठिकाणी तालुका अध्यक्ष दीपक सावंत यांनी त्यांचा वाढदिवस साजरा केला आहे. त्याबद्दल मी त्यांना पवार साहेबांना आणि दीपक सावंत यांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.
दीपक सावंत हे रवींद्र पवार साहेबांचे कट्टर समर्थक आहेत. त्यांच्या सहवासात राहून समाजाची योग्य दिशेने ते सेवा करत असतात. हे छत्री वाटपच नाही तर महिन्यातून त्यांचे 2 ते 3 कार्यक्रम असतात. गरजू लोकांना रेशन वाटप, ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र वाटप, हे वंदना वहिनी आणि दीपकदादा सतत एकदम म्हणजे 24 तास समाजसेवेसाठी त्यांनी वाहून घेतलेलं आहे. आणि आमची विनंती आहे की दोघांपैकी एक तरी नगरसेवक व्हावा आणि पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ह्या बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये जाऊन ह्या घाटल्याचा विकास करावा.
आज इस अग्री समाज हॉल के अंदर रविंद्र पवार साहब का यहाँ पे जन्मदिन मनाया जा रहा है और इस जन्मदिन के मौके पे हमारे चेंबूर तालुका के अध्यक्ष राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के दीपक सावंत और उनके साथियों ने मैं ये प्रोग्राम लिया और प्रोग्राम का ये मकसद था कि गरीबों को, बुजुर्गों को, महिलाओं को, उनको छतरी बाटप का प्रोग्राम यहाँ पे 5 जून को हर साल किया जाता है। उसी हालात में हमारे सभी साथी यहाँ पे इकट्ठा हुए। इकट्ठा होने के बाद छतरी वाटप का प्रोग्राम यहाँ पे किया गया और केक काटा गया. केक काटने में सभी महिलाएं और सभी जो जितने हमारे साथी थे सब इकट्ठा हुए और इकट्ठा होने के बाद ये प्रोग्राम का यहाँ पे जो प्रोग्राम था उसको अच्छी तरीके से यहाँ पे रखा गया और उनके जन्मदिन के ऊपर रवींद्र पवार के यहाँ पे केक भी काटा गया ताकि उनका जो जन्मदिन है वो अच्छी तरीके से वो तंदुरुस्त रहे, उनकी तरक्की हो और उनका मनोबल और आगे बढ़े. हम लोग इसी के साथ में ये जन्मदिन मना रहे हैं. धन्यवाद.
राष्ट्रवादी पक्षाचे चेंबूर तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय दीपकजी सावंत साहेब यांनी राष्ट्रवादी पक्षाचे सरचिटणीस शरद पवार साहेबांचा गट याचे महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस आहेत. त्यांचाच वाढदिवस आहे, वाढदिवस साजरा केलेला आहे. मुळात मला एवढं सांगण्यात आनंद वाटतो की रवींद्र पवार साहेब इथं उपस्थित नसताना हे आगरी समाज हॉलमध्ये एवढा खचाखच भरलेला आहे आणि एवढी जनता आलेली आहे, म्हणजे त्यांच्यावर प्रेम करते. म्हणजे ते दीपक सावंत यांना तो वारंवार सूचना देऊन सामाजिक कामासाठी क्षेत्रामध्ये ते मदत करतात आणि या अशा या कामासाठी सन्माननीय रवींद्रजी पवार साहेब यांना मी वाढदिवसानिमित्त मंगलमय शुभेच्छा देतो. आणि आयुष्यमान आमचे काँग्रेस पक्षाचे राजेंद्रजी नगराळे आलेले आहेत, नवाकाचे उपसंपादक कडव साहेब आलेले आहेत, यांचंही मनापासून मी धन्यवाद देतो. आणि मी माझ्या परिवार कांबळे परिवाराच्या वतीने सन्माननीय रवींद्र पवार साहेबांना यांना वाढदिवसानिमित्त मंगलमय शुभेच्छा देतो.
अभ्यासू वृत्तीचे आणि अतिशय मनमिळाऊ वृत्तीचे असे रवींद्र पवार साहेब जे नुसते सभागृहात उभा जरी राहिले तरी समोरच्या अधिकाऱ्यांचे दानादान उडायचे, अशा आज या अभ्यासू वृत्तीच्या व्यक्तिमत्वाचा वाढदिवस आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना दीपक सावंत यांनी छत्री वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि असेच चांगले समाजकार्य आमच्या हातून घडो. धन्यवाद.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।